नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे दोडक्याची भाजी. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण दोडक्याची भाजी बनवणार आहोत आणि एकदम झटपट तयार होणारी अशी रेसिपी बनवायची आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सर्वात आधी इथे मी दोडके घेतलेत. तर दोडके छान असे आपल्याला मागची पुढची साईड कट करून आपल्याला सोलून घ्यायचे ह्या पद्धतीने. या वरच्या ज्या शिरा असतात ना आपल्याला, तर त्या पूर्णपणे काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचे. तर आपल्याला जसं आपण वांग्याला कट करतो ना मधोमध त्या पद्धतीने हे असं कट करायचं आहे. ह्या पद्धतीने कट करून घ्यायचे आपल्याला. त्याच्या आपल्याला अशा फोडी करायच्या आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व दोडके कट करून घ्यायचे. त्यानंतर आपण मसाला करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतले आणि लसूण घेतला आहे. तर शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. तर याचं आपल्याला वाटण करायचं आहे जाडसर. त्यानंतर इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला याचं वाटण करायचं आहे. तर लसूण आणि शेंगदाणे ना एकत्रच वाटायचे, म्हणजे जाडसर वाटण होतो, बारीक होत नाही. तर दोन्ही एकत्रच वाटण करायचं आहे आपल्याला. या पद्धतीने आपल्याला असं जाडसर वाटण करायचं याचं. तर याच्यामध्ये आता मसाले टाकून घ्यायचे आपल्याला. तर इथे मी अर्धा चम्मच घरगुती बनवलेला मसाला टाकते. त्यानंतर गरम मसाला अर्धा चम्मच, धना पावडर अर्धा चम्मच आहे. त्याच्यानंतर लाल तिखट थोडंसं घ्यायचं आहे आणि थोडी हळद टाकायची याच्यात. त्यानंतर चवीप्रमाणे याच्यातच मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं आपल्याला भाजीला पाहिजे त्याप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हा मसाला सर्व एकत्र मिक्स करायचा आहे. तर हाताच्या साहाय्याने असा छान असा मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये एकत्र. तर ह्या पद्धतीने मसाला बनवून झाला काय आपल्याला आता हा दोडके जे आपण कट केले ना त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे छान असं. हे पहा, ह्या पद्धतीने छान असा दाबून मसाला दोडक्यामध्ये भरायचा आहे. तर सर्व दोडक्यामध्ये असाच मसाला भरून घ्यायचा आहे. तरी ते सर्व दोडक्यामध्ये मसाला भरून झाला आहे. तर आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई तापायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. त्याच्यात सर्वात आधी जिरे टाकायचे.
त्यानंतर कढीपत्ता. आता जे आपण दोडके भरून घेतले ते याच्यामध्ये टाकायचे. तर गॅस कमीच ठेवायचा आहे दोडके टाकेपर्यंत. आता पूर्ण दोडके याच्यामध्ये असे टाकून घ्यायचे. आता हे कमी गॅसवरती ना आपल्याला एक तीन ते चार सेकंद असेच परतून घ्यायचे. तर याच्यात तरीसाठी हवा असल्यास तुम्ही मिरची घालू शकता. तर मी ते काश्मीर लाल मिरची घालते थोडीशी, म्हणजे तरी छान येते. आता हे सर्व एकत्र करून आपल्याला झाकून ठेवून दोन ते तीन सेकंद परतून घ्यायचे. तर इथे दोडके फ्राय झाले की लगेच आपल्याला याच्यामध्ये बाकीचा जो मसाला होता ना तो याच्यामध्ये टाकायचा आहे. या पद्धतीने पहा थोडेसे असे आपल्याला पाणी न टाकताच फ्राय करून घ्यायचे थोडं, म्हणजे एक दोन सेकंद. त्यानंतर हा जो मसाला राहिलेला होता ना उरलेला आपला तो तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे सर्व एकत्र मिक्स करायचे. हे मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आता पाणी टाकायचे. तर दोडके शिजेल इथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही. तर आता आपल्याला दोडके शिजून घ्यायची. तर इथे आपली दोडक्याची भाजी बनवून तयार झाली आहे. तर गॅस बंद करायचा आहे. छान असं आपली भाजी तयार झाली, पाहू शकता. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर ह्या पद्धतीने भाजी नक्की एकदा करून बघा, खूप छान लागते आणि खूप टेस्टी लागते आणि एकदम झटपट तयार होते. आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.